नमस्कार, आपण पाहत आहात TOLLA NEWS.
पुण्यातल्या बुधवार पेठ परिसरात एका ज्वेलरी शॉपमधून दागिने चोरीला गेल्याप्रकरणी विश्रामबाग पोलिसांनी कर्नाटकातल्या कोलार जिल्ह्यातून आरोपीला अटक केल्याची माहिती 19 जुलै रोजी दुपारी 2 वाजता समोर आली. आरोपी हा सराईत गुन्हेगार नाहीये, तो अभियांत्रिकीचा टॉपर असल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. त्याने आर्थिक अडचणीमुळे हे सगळं केल्याचं समोर आलंय. लिखित जी असं आरोपीचं नाव आहे. बुधवार पेठेतल्या ज्वेलरी शॉपमध्ये बाथरूमच्या खिडकीद्वारे ज्वेलरी शॉपमध्ये प्रवेश या आरोपीनं केला. त्याने 4,74,000 रुपयांची ज्वेलरी चोरून नेली. चोरी करताना आरोपीने पांढऱ्या रंगाचा शर्ट, जीन्स पॅन्ट आणि काळ्या रंगाचा मास्क घातला होता. त्याच्या पाठीवर एक बॅग असल्याचं CCTVमध्ये दिसलंय. दुकान मालकाला दुसऱ्या दिवशी ही बाब समजल्यानंतर त्याने विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलेला आहे. सर्व CCTV footage तपासल्यानंतर पोलिसांनी कर्नाटकातल्या कोलार गावातून त्याला अटक केली आहे.
धन्यवाद. आपण पाहत आहात TOLLA NEWS.